जास्त वेळ न घालवता कुकरचा वापर करून अगदी झटपट खपली गव्हाची खीर कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खिरीची चव वाढवण्यासाठी खिरीमध्ये अगदी शेवटी एक चमचा काय वापरायचे हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. आता हे खपली गहू आपण एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊया. आता याच्यावर थोडंसं हाताने पाणी शिंपडून घ्यायचं, जेणेकरून हे गहू थोडंसं ओलसर होतील थोडंसं. त्यानंतर याला एक जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं. दहा ते पंधरा मिनटानंतर ह्यातील पाणी पूर्ण सुकून हे थोडंसं कोरडं होतं, म्हणजे अगदी हे थोडंसं मऊ होऊन जातं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून याचे आपल्याला भरड करून घ्यायचे. एकदम बारीक पण नाही, थोडीशी मिक्सर चालू बंद चालू बंद करून भरड करून घ्यायची. अशा पद्धतीने इथं मी सगळी ही भरड करून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये मी दोन तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं की यामध्ये ही आपण केलेली भरड घालून घ्यायची आणि सोबतच खारीकचे काही तुकडे करून घेतलेले ते देखील यामध्ये घालून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर ज्या वाटीने आपण गहू घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी तांदूळ घेऊन आता आपल्याला याचा साईडला भात पण देखील शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं नेहमीपेक्षा जास्त पाणी वापरायचं. चवीनुसार थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आणि दुसऱ्या गॅसवर आपण हा भात शिजवायला ठेवायचा. एकीकडे कुकर ठेवायचा आणि एकीकडे भात शिजवायला घ्यायचा. आता हे शिजत असतानाच मी एक तांब्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता इकडे आपला भात देखील शिजत आलेला आहे. आता कुकरला देखील जवळजवळ सहा ते सात शिट्ट्या मीडियम गॅसवर झालेल्या आहेत आणि आपले हे गहू देखील चांगले शिजलेले आहेत. आता हे गहू आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्यामध्ये आपण खीर करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे सगळं आपण शिजलेलं गहू काढून घेऊया. इथं मी सगळं हे शिजलेलं गहू काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये जो आपण शिजवलेला साईडला भात होता तो देखील भात यामध्ये घालून घेऊन याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे भांडं आपण गॅसवर गरम करायला ठेवायचं. थोडंसं याला बुडबुडे यायला लागले की यामध्ये गूळ घालून घ्यायचा, चवीनुसार गूळ घालून घ्यायचा. इथे मी दोन ते अडीच वाटी त्याच वाटीने गूळ घालून घेतलेला आहे. आता गूळ देखील थोडा विरघळून घ्यायचा. थोडंसं एक दोन ते तीन मिनिट गूळ चांगला विरघळून घ्यायचा. इथं आपण रेग्युलर दूध वापरणार नाही, इथं आपण नारळाचं दूध यामध्ये वापरणार आहे. त्यामुळे मी इथं एक नारळाचं दूध जवळजवळ एक ते दीड तांब्या यामध्ये दूध वापरणार आहे. आता गूळ विरघळत आला की यामध्ये आपण जे नारळाचं दूध काढलं होतं ते दूध यामध्ये घालून घ्यायचं. जवळजवळ एक ते दीड लिटर दूध यामध्ये लागेल.
आता चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मिडियम करायचा. उकळी यायला लागली की गॅस पूर्णपणे मिडियम करायचा आणि त्यानंतर देखील आपल्याला मिडियम गॅसवर एक दहा ते पंधरा मिनिट ही खीर शिजवून घ्यायची आहे. आता जवळजवळ एक पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये सुंठ, बडीशेप आणि वेलदोड्याची पावडर एक दोन चमचे मी यामध्ये घालून घेणार आहे. सुंठ, बडीशेप, वेलदोडं मी भाजून मिक्सरला याची बारीक पावडर करून घेतलेली आणि चाळणीने चाळून घेतलेली, ती एक दोन चमचे यामध्ये चवीसाठी घालून घ्यायची आणि हे पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये काजू, बदाम आणि मनुके मी तुपामध्ये हे थोडंसं तळून घेतलेले आहेत. आता हे देखील आपण यामध्ये ॲड करायचं आणि पुन्हा याला थोडं मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये आपण जवळजवळ सहा ते सात शिट्ट्या मिडियम गॅसवर केलेल्या आहेत आणि त्यानंतर देखील आपण ही पंधरा ते वीस मिनिट खीर शिजवून घ्यायची. आता यामध्ये दोन चमचा चवीसाठी तूप ॲड करायचं, यामुळे खिरीला चव चांगली येते. आता हे तूप देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट मिडियम गॅसवर झालेले आहेत आणि आपली खीर देखील चांगली शिजलेली आहे. गॅस अजिबात फुल करायचा नाही, मिडियम गॅसवरच शिजवून घ्यायची. थोडंसं चवीसाठी मीठ घालायचं आणि मी जे चव वाढवण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ सांगितला तो म्हणजे गुलकंद. यामध्ये गुलकंद घालायचा, तो देखील शेवटी लास्टला, ज्यावेळी आपली खीर शिजते त्यानंतरच शेवटला अगदी लास्टला हा गुलकंद एक चमचा वापरायचा. यामुळे खिरीला चव खूप छान येते, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि अगदी सुरुवातीला वापरायचा नाही गुलकंद, खीर पूर्ण तयार झाली की लास्टला यामध्ये गुलकंद घालायचा आणि गॅस बंद करायचा. इथं आपली खीर ही तयार, खपली गव्हाची खीर तयार झालेली आहे. आता ही मी या स्टेजला बंद करणार आहे, कारण थंड झाल्यानंतर ही खीर अजून थोडीशी घट्ट होणार, त्यामुळे मी आता ही खीर गॅस बंद करणार आहे. आणि आता ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता गॅस बंद केल्यानंतर एक दहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय आता खीर थोडीशी आता घट्ट झालेली आहे. तर अगदी कुकरमध्येही झटपट खीर होते पटकन. तुम्ही अशा पद्धतीने नक्की व्हिडिओ करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.